चिकुरडे जाणाऱ्या रोडवर चिकुरडे येथील स्मशानभूमी आहे या स्मशानभूमीमध्ये जिथे प्रेताला अग्नि दिले जाते त्या रॅकला कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं काळ्या कपड्यामध्ये हळद कुंकू लावून नारळ बाहुल्या बिबे कवाळ असे साहित्य बांधून अंधश्रद्धेचा कळस केलाय त्यामुळे त्या, त्या रस्त्यावरून प्रवास करत असलेले प्रवासी थांबून हा अंधश्रद्धेचा कळस बघत असल्याचं चित्र सध्या दिसतंय आहे तसेच असा कोण अघोरी प्रकार करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जाते याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन राज्य प्रधान सचिव संजय बनसोडे यांनी घटनास्थळी भेट देऊन जिथे प्रेतालाग्मी दिला जातो तेथील बांधलेल्या काळ्या कपड्यातील साहित्य सोडून पाहिलं तर यामध्ये करणीसाठी नारळ लिंबू दाबण काड्या काळ्या कपड्याच्या बाहुल्या सुया बिबटे हळद कुंकू आढळून आले अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव संजय बनसोडे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क सांगली

পঞ্চাল্লিছ বছৰ চিটে দেখুৱাই পঞ্চিছটা চিঠা দেখুৱাই চিঠাই ল'ম খালি পাছত দেখুৱাই যা লাম তাকে দেৰি অ

आजच्या एकविसाव्या युगामध्ये विज्ञान युगामध्ये असे काही आगोरी प्रकार घडत आहेत त्यातून युवकांनी काय बोध घ्यावा हे आता चित्र समोर उपस्थित राहिले आहे सांगली जिल्ह्यातील वाळे तालुक्यामधील चिकोर्डे गावामध्ये गेले तीन चार दिवस तेथील स्मशानभूमीमध्ये स्मशानभूमीच्या कटड्याला करणी केल्याची एक गोष्ट सगळीकडे पसरली करणी या स्वरूपाची होती किंबहुना काहीतर मांत्रिकाने केलेलं दिसतंय की असे नारळ त्यामध्ये दाबण बाहुली त्याबरोबर ज्या व्यक्ती करणी करायच्या आहे अशा व्यक्तीचं फोटो नाव असं करून चार पाच व्यक्तीच्या अशा करण्या केलेल्या होत्या यामुळं चिकोडी गावामध्ये मोठी दहशत आणि पसरलेली होती गैरसमज लोकं त्या स्मशानभूमीच्या दिशेनं जाणं टाळायचे ही गोष्ट स्थानिक पोलीस पाटील सरपंच आणि काही पत्रकारांनी दिल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन आम्ही कार्यकर्ते गेलो त्या ठिकाणी असणाऱ्या त्या बाहुल्या किंबोना त्या ठिकाणी असलेल्या काही वस्तू त्या सगळ्या बाजूला केल्या आता रितसर आम्ही ज्या के व्यक्तीने केले अशा व्यक्तीच्या के विरोधात गुन्हा दाखल करणार आहे खरं तर गावामध्ये असे दहशत निर्माण करत कोण असेल तर त्याच्या विरोधात खरं तर आवाज उठवला पाहिजे किंबोना तक्रार केली पाहिजे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती याबद्दल व्यापक प्रबोधन करते आता आम्ही कुरू पोलीस स्टेशनमध्ये या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरणार आहे आणि ज्या कुणी मांत्रिकानं आणि ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना समाजापुढे आणणार आहे स्टडे गावामध्ये असणाऱ्या शिक्षणभूमीमध्ये या काही कालावधीमध्ये हो अपघाती मृत्यूचं प्रमाण वाढलं होतं त्यात एक चार ते पाच अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्या स्मशानभूमीमध्ये आघोरी प्रकार काहीतरी घडलेत जेणेकरून करणे असेल किंवा घालाघालीचं काहीतरी प्रकार असेल तर ते आघोरी प्रकार घडलेले आहेत आणि ते आपण बघू शकता इथं की त्याला नारळ बावलं किंवा काळ्या कापडामध्ये काही काही त्यांनी बांधून ठेवलेलं आहे ते जे आघोरी प्रकार कोण करत आहे त्याच्यावरती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल ही कोण करत आहे जेणे थांबवण्यात द्यावं जे काय असेल ते जेणेकरून नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण होईल आणि असा आघोरी प्रकार काही घडू नये काहीतरी दक्षता घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनं ग्रामपंचायत चुकडे कार्यालय कार्यवाही करेल त्याच्यावरती कोण आहे त्यांच्यावरती कार्यवाही होईल चुकडे गावच्या स्मशानभूमीत शिमग्याच्या या पौर्णिमेला भानामती किंवा ज्या यासारखा प्रकार झाला आहे ते आपण बघू शकता आणि चुकडे देवडेगाव संलग्न आहे ह्या रस्त्यावरून लहान मुली महिला जात असतात अक्षरशः आता परिस्थिती अशी झाली की एखादं गावात जर मैत झालं तरी तर तो धन वगैरे करायचं का नाही असे भीतीचं वातावरण हे झालंय आणि गेल्या दोन तीन महिन्यात अपघाती एक पाच ते सहा मृत्यू झाल्यामुळं हा वेगळाच प्रकार वाटतोय अशी नागरिकांच्या प्रचंड प्रकारची भीती आहे स्टार्ट नमस्कार मी विनोद मोहिते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा मी कार्यकर्ता आहे आम्ही आज वळवे तालुक्यातील चिकुर्डे गावच्या स्मशानभूमीत आलोय या स्मशानभूमीमध्ये भावल्या नारळाला बांधून त्याला काही दोरा गोंडाळलेला आणि त्यामध्ये काही चिठ्ठ्या दिसल्या हे सगळं आम्ही कार्यकर्त्यांनी ज्याला काढलं त्यावेळेला असं लक्षात आलं की त्यात काही मुलांचे आणि मुलींचे फोटो आहेत काही नावं आहेत सोशल मीडियाचा गैरवापर करून सोशल मीडियावरील काही फोटो आम्हाला दिसत आहेत प्रथमदर्शनी बघितलं तर मुलांनी हा खोडसाळापणा कुणाच्या सांगण्यावरून केला आहे किंवा काही प्रेमाचे धागेदोरे आहेत का हे पोलीस तपासाचा जरी भाग असला तरी मला काही तरुणांना आव्हान करायचं आहे की सोशल मीडियावर बहुधा अनेकदा पालक मुलांवर दहशत किंवा दबाव ठेवत नाहीत यामुळं सोशल मीडियावर फोटो पडतात आणि मुलींचे बरेचसेच फोटो या भावलीमध्ये गुंडाळलेले आहेत पालकांनी मुलांसाठी दक्ष असायला पाहिजे मुलांनी सोशल मीडियावर आपले फोटो टाकताना दक्ष असायला पाहिजे ह्याच फोटोंचा वापर या भावल्यांना गुंडाळून त्याच्यावर काही कापड बांधून नारळ भावली त्याला दाबण त्याला फोटो आणि त्याला काहीतरी गुंडाळून काहीतरी आघोरी प्रकार करून स्मशानभूमीमध्ये हे सगळं स्मशानभूमीमध्ये जिथं मृतदेह दहन केला जातो त्या रॅकला बांधून ठेवले होते गावामध्ये गेली चार दिवस प्रचंड दहशत आहे आणि दहशत कमी करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूल समितीच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला प्रथमदर्शनी तर असं वाटते की मुलामुलींचे जर फोटो असतील किंवा नावं असतील तर मुलांनी हा प्रेम प्रकरणातून तर असा प्रकार केला नसेल ना कोणाची तरी बदनामी करण्यासाठी त्यामुळं मुलींच्या पालकांनी दक्ष असायला पाहिजे की आपले मुली इंस्टाग्रामवर असू देल सोशल मीडियाच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवर फोटो टाकताना तो फोटो पडला जाणार नाही किंवा त्याचा असा दुरुपयोग होऊन आपली मुलांची मानसिकता खचणार नाही यासाठी खरं प्रयत्न करायला हवा स्टार्ट बोला मी सुधीर विजय कांबळे पोलीस पाटील चिकोडे आमच्या या चिकोडे गावामध्ये जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये गेली चार दिवसापूर्वी आघोरी प्रकार काहीतरी केलेला आहे मला एका अज्ञात त्यांनी फोन करून कळवलं मी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता तर या स्मशानभूमीच्या रॅकला काळ्या फडक्यामध्ये काहीतरी बांधून ठेवले असं निदर्शन आला त्याच्यावरती आम्ही दोन तीन दिवस वास ठेवला परंतु आम्हाला ती व्यक्ती काही सापडली नाही परंतु खूप प्रकार गे हा दिवसेंदिवस वाढतच गेला मग गावातला आम्ही स्थानिक जे मेन लोक जे आहेत त्यांच्या कानावरती हा विषय घातला आमचे गावचे सरपंच रणजित पाटील यांच्या कानावरती घातला संता अध्यक्ष कृष्णा पवार यांच्याही कानावरती विषय घातला आणि मग आज सकाळी त्यांनी मला सांगितले की बाबा आपण आमचं सगळं मुला समितीचे जे संजय वनतुडे आहेत त्यांना आपण सूचना केलेली आहे ते बारा साडेबारा दरम्यान येतील मग त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही मग हा सगळा प्रकार बैठनंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्या ह्याच्यामध्ये जे काळ्या पडक्यामध्ये जे काय आहे ते नारळ त्याच्यामध्ये गाऊली पण त्याच्यामध्ये काही प्रोटो मुलींची आणि त्याच्या नावाची चिठ्ठी असे आमच्या निदर्शनात आले साधारणतः हा असा प्रकार आम्हाला असं दिसून येतोय की हा आमच्या गावातील नसून हा बाहेरच्या कुठल्या तरी परगावच्या माणसांनी येऊन केलेला हा प्रकार आहे असं प्रथम ते आम्हाला दिसते आणि हा प्रेम काय म्हणतं वन साईड प्रेम अशा प्रकारचा काहीतरी असावा असा एक आमचा अंदाज आहे थँक्यू yeah.